मला माहीत नाही, कारण काल परवाच मी कुठेतरी टीव्हीवर ऐकलं की सुप्रियाताईंना विचारलं होतं की माननीय अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीशी युती होणार का, त्यामुळे पाऊस आल्यावर छत्री घालायची का रेनकोट घालायची ते आम्ही ठरवू. त्यामुळे त्या आता तिथे कार्याध्यक्ष आहेत त्यांच्या पक्षाच्या, त्यामुळे त्या त्यांच्या आमदारांची मनातली अस्वस्थता काढण्यासाठी सक्षम आहेत. बाकी आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, माननीय प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये संघटनेचं काम उत्तम प्रकारे चाललं आहे आणि महायुती सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक महत्त्वाचा घटक पक्ष म्हणून महायुतीमध्ये महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही काम करतोय. शेवटी आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्या मतदारसंघामध्ये विकास व्हायला पाहिजे ही त्या निवडून आलेल्या प्रत्येक आमदाराची इच्छा असते. मला माहीत नाही काय अस्वस्थता त्यांच्या पक्षामध्ये आहेत, त्यांचे नेते ती अस्वस्थता कशी दूर करतायत हे त्यांच्या पक्षातला हा प्रश्न आहे. पण महायुती सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये घटक पक्ष म्हणून आणि केंद्रातील लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली NDAचा आम्ही भाग होत आणि तशा प्रकारचीच पुढची वाटचाल ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची असणार आहे. शेवटी हा प्रश्न, हा निर्णय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब याबद्दल बोलण्यासाठी खंबीर आहेत. त्याबाबतची भूमिका ही वरिष्ठ पातळीवरनं घेण्यात येईल. पण त्यांच्या पक्षामध्ये काय अस्वस्थता आहे, तर ज्यांना रेनकोट आणि छत्री खरेदी करायची त्यांनी ती अस्वस्थतेकडे बघावं.